मूळचा कॅनडाचा पण भारतात काम करत असलेला WL लेक नावाचा इंजिनियर आसामातील मजुरांवर ओरडत असताना एक इतिहास घडला. लेक हा आसाम रेल्वे ट्रेडिंग कंपनीचा इंजिनियर. त्या राज्यातल्या जंगली दलदलीच्या भागात रेल्वे मार्ग टाकण्याचं काम ही कंपनी करत होती. अशाच एका ठिकाणी रेल्वे मार्गासाठी खोदकाम सुरू असताना लेकला संशय आल्याने त्याने मजुरांना अधिक खोल खणण्यास सांगितले आणि त्याचा संशय खरा ठरला. डिग बॉय डिग असं आपल्या मजुरांना सतत सांगणाऱ्या लेकमुळे त्या दुर्लक्षित तुकड्याला नाव मिळाले दिग्बोई आणि फक्त भारतातीलच नव्हे तर आशियातील पहिल्या तेल रिफायनरीचा शोध लागला. हा पहिला तेल शुद्धीकरण कारखाना 1892च्या अखेरीस सुरू झाला. रसिकहो, सर्वांच्या तोंडचं पाणी पळवणाऱ्या पेट्रोलियम नावाच्या ज्वालाग्राही पदार्थाची रंगतदार कथा जाणून घेण्यासाठी गिरीश कुबेर यांनी लिहिलेलं हा तेल नावाचा इतिहास आहे हे पुस्तक नक्की वाचा. जगभर चौकस नजरेनं फिरून आलेल्या एका चाणाक्ष हुशार पत्रकारानं लिहिलेलं सध्याच्या अत्यंत हॉट टॉपिकवरचं अगदी नेमकी माहिती देणारं उत्तम पुस्तक आहे हे. कर्नल ड्रेकची 1859 साली खोदलेली पहिली तेलविहीर, 1870 साली स्टँडर्ड ऑइलची स्थापना, 1888 साली आसाममधील दिग्बोई येथील पहिली तेलविहीर, 1892 साली शेलची स्थापना, 1905 साली झालेली रशियन राज्यक्रांती, 1914 ते 18 पहिलं महायुद्ध, नंतर 1939 साली दुसऱ्या महायुद्धाला सुरुवात, पुढे 1960 साली झालेली ओपेकची स्थापना, 1974 साली बॉम्बे हायचा शोध, 2001 साली झालेला वर्ल्ड ट्रेड सेंटरवरील हल्ला, मार्च 2005 साली गोल्डमन सॅक्सचा तेल पुरवठा अहवाल जाहीर केला गेला, जून 2005 साली तेलाच्या किमतीत विक्रमी वाढ झाली, भाव प्रति बॅरल $61वर जाऊन पोहोचला. असा कालानुरूप घडत गेलेल्या घटनांचा क्रम, इतिहास जाणून घ्यायचा आहे का तुम्हाला? वैज्ञानिक, आर्थिक, राजकीय, लष्करी अशा विविध अंगांनी रंगत गेलेलं ऐतिहासिक नाट्य असंख्य घटनांच्या, प्रसंगांच्या मालिकेतून उलगडून दाखवणारं असं हे पुस्तक आहे. सविस्तर माहितीसाठी हा तेल नावाचा इतिहास आहे हे पुस्तक अवश्य वाचा.